आज शेवटचा दिवस तीस तारीख. वार्ड क्रमांक चार मधून अ ब, क, ड असे चार उमेदवार, अ मधून माननीय अ, अ, माधुरी दरेकर, धनंजय गाडे, अ, ब मध्ये संजय बाबूराव गाडे ओबीसी पुरुष, क मध्ये अलका निंबाळकर व अनिता गाडे आणि ड मध्ये भास्कर पांडुळे असे वार्ड क्रमांक चार मधून चार उमेदवार हे अपक्ष म्हणून लढणार आहे. लोकशाही मार्गाने आम्ही हे पॅनल तयार केलेलं आहे आणि मुकुंदनगर भाग हा आणि फकीरवाडा दर्गा दायरा असू <clears throat> खेळीमेळीच्या वातावरणाने इथून पुढे इलेक्शन झालेले, यापुढे पण खेळीची खेळीमेळीच्या वातावरणाने इलेक्शन होईल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो.
महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस यासाठी मुकुंदनगर चार अ ब क ड अ, या प्रभागासाठी आम्ही सर्वजणांनी अपक्ष उमेदवारी अर्ज केला आहे. अ, लोकशाहीच्या मार्गाने आम्ही जास्तीत जास्त कामं करू आणि अ, फकीरवाडा असेल, दर्गा दायरा किंवा मुकुंदनगर पूर्ण विकासासाठी आमचं जे काही सहकार्य असेल ते आम्ही पूर्णपणे करू.